श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, घरामध्ये विविध मार्गाने पैसा भरपूर येतो पण तो टिकतच नाही. पैसा कुणाला नको? खूप लोक मेहनत करतात, रात्रंदिवस मेहनत करतात, राबराब राबतात आणि बरेच लोक असे आहेत की त्यांना विविध मार्गाने पैसा येतो पण तो टिकतच नाही. आपल्या घरामध्ये कष्टाने स्वकष्टाने कमवलेला पैसा कायमचा टिकून राहण्यासाठी फक्त 2 उपाय करा. तुमचा आलेला पैसा कधी संपणार नाही आणि तो कसा पैशाला पैसे लागून राहणार आणि एका पैशाचे 2 पैसे, 2 पैशाचे 4 पैसे कसे होणार या व्हिडिओमध्येही 100% तुम्हाला प्रभावशाली जर हा तुम्ही उपाय केला तर तो पैसा टिकून राहील. आलेला पैसा विविध मार्गाने कमवलेला पैसा आपल्याकडे येत असेल तर तो पैसा आला तसा कधीही जाणार नाही. म्हणजे कायमस्वरूपी आपला पैसा टिकून राहण्यासाठी जबरदस्त हा उपाय नक्की करून पहा. कारण स्वामींच्या केंद्रामध्ये जो कोणी जातो त्याला बरेच आपल्याला फायदे आणि उपाय आणि बरीच आपल्याला माहिती मिळते. तशीच ही माहिती तुमच्यासोबत मी शेअर करते. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ पाहण्याच्या पहिले माझी विनंती आहे, आपल्या या व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला 1 सेकंड लागतो आणि तुमच्या फायद्याची सेवा आहे, ही सेवासुद्धा मनोभावे करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माहिती नाही पण आवडली, तुमच्याकडे माहिती असेल तर तुम्हीसुद्धा लिहून पाठवू शकता, पण श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका, ही कळकळीची विनंती आहे. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, खूप कष्टाने पैसा कमवतो आणि विविध मार्गाने पैसा येतो पण टिकतच नाही. मग काय करावे? कायमस्वरूपी पैसा टिकण्यासाठी आपल्याला काय करायचं? मेन म्हणजे महत्त्वाचं, पैसा कुणाला नको? आपल्या प्रत्येकाच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये पैसा खूप महत्त्वाचा आहे आणि पैसा भरपूर येतो. प्रत्येक आपल्या घरामध्ये समजा 5 मेंबर आहेत आणि 5ही मेंबर भरपूर कमवतात, पण पैसा आला तसा हातासरशी तो परत निघून जातो, तो आहे तसा टिकतच नाही. त्याच्यासाठी नंबर 1 पहिला उपाय सांगते, खूप महत्त्वाचा आहे आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण पोहोचा, कारण ही सुरुवात तुम्ही करा. कारण ही ज्यांना ज्यांना मी सांगितलेलं आहे, माझा अनुभव आहे हा. तुम्हाला कधीही कोणत्याही तुम्ही एखाद्या याच्यामध्ये अटकला असणार आणि तुम्हाला 100% पैशाची गरज आहे, तुमच्या शेवटच्या क्षणामध्ये तुमचं 100% काम झाल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा करून पहा. सर्वात महत्त्वाचं, अन्नपूर्णा, आपली गृहलक्ष्मी आणि अन्नपूर्णा मातेचा आणि महालक्ष्मी मातेचा म्हणजे धन संपत्ती पावसासारखी म्हणजे तुमच्यावर बारिश पडेल असं व्हायचं असेल, सर्वात पहिलं प्रत्येक महिलांनी किचनमध्ये आपल्या प्रत्येक धान्याचा एक डब्बा असतो.
ज्या डब्यामध्ये तुम्ही तांदूळ ठेवता, तांदूळ प्रत्येक महिन्याला किंवा कोणी 6 महिन्याला किंवा वर्षाला एकदा तांदूळ आपण भरत असतो. तर जी महिला प्रत्येक महिन्याला आपल्या घरातला डबा तांदळाचा ती कधीच खाली होऊ देत नाही, त्या घरामध्ये लक्ष्मी स्वतः वावरत असते. त्या घरामध्ये लक्ष्मी सगळीकडे ध्यान ठेवते आणि त्या घरामध्ये लक्ष्मीचा भरपूर भरपूर कृपा आशीर्वाद असतो. म्हणजे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा आहे की तांदळाचा डबा प्रत्येक महिन्यापर्यंत आपल्या आता महिन्याच्या महिन्याला जर तुम्ही राशन भरत असणार तर आपला तांदळाचा डबा थोडे तरी तांदूळ त्याच्यामध्ये ठेवायचे, पूर्ण सपाट डबा कधीच ठेवायचा नाही. आता तांदूळ संपले, डबा पूर्ण उघडा केलेला आहे, आता आणेपर्यंत तो डबा रिकामा कधीच ठेवायचा नाही. 4 दाणे तांदळाचे त्याच्यामध्ये ठेवायचे. ही खूप महत्त्वाची माहिती आहे. ही तुम्ही ही माहिती लक्षात ठेवून तसं करा. थोड्या महिने तुम्ही करून पहा, तुम्हाला काय फरक पडतो. ज्या घरामध्ये तांदळाचा रिकामा डबा म्हणजे पूर्ण डबा रिकामा होतो महिन्यातून, 2 महिन्यातून, 6 महिन्यातून, त्या घरामध्ये कधीच लक्ष्मी टिकत नाही असं शास्त्र सांगतं. तुम्ही करून पहा, कारण ही जे सेवा पण नाही म्हणता येणार याला, पण लक्ष्मी माता कायमची टिकून राहण्यासाठी, कारण तांदूळ आहे हा ज्या अक्षदा आहेत ह्या दोन जीव एकत्र येण्यासाठी म्हणजे लग्नामध्ये विधीसाठी आपण अक्षदा लग्न लावण्यासाठी जेव्हा मंगळ अष्टक असतात तेव्हा तांदळाचा म्हणजे अक्षदा म्हणून उपयोग होतो. आणि प्रत्येक महापूजेमध्ये, ही साधी पूजा असू दे, प्रत्येक पूजेमध्ये आपण तांदळाचा उपयोग करतो, कारण प्रत्येक पूजेला तांदळाचं खूप महत्त्व आहे आणि त्या तांदळामध्येच माता लक्ष्मीचा म्हणजे माता लक्ष्मीचा एक प्रतीक मानलं जातं आणि माता लक्ष्मी वावरत असते. म्हणून तांदळाचा डबा कधीही रिकामा ठेवू नको. म्हणजे तांदळाचा डबा खाली करण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये थोडेसे दाणे ठेवायचे, एवढे एवढे पसाभर तांदूळ ठेवायचे. आणि तांदळाचा डबा तुम्हाला घासायचा असेल तर तो खाली करून दुसऱ्या तांदळाच्या म्हणजे दुसऱ्या एखादा घासलेल्या डब्यामध्ये थोडे तांदूळ काढून घ्या आणि तो डबा घासून सुकला का नाही की परत तुम्ही त्याच्यामध्ये तांदूळ भरू शकता. म्हणजे तांदळाचा डबा रिकामा कधीही करू नये. नंबर 2, आपल्या घरामध्ये जो पिठाचा डबा असतो आणि प्रत्येक महिन्याला आपण पीठ जेव्हा दळून आणतो, आटा टाकतो, त्याच्यामध्ये पीठ टाकताना पीठ पूर्ण खाली करायचं नाही. पीठसुद्धा हमेशा आपल्याला पिठाचा डबा पण पूर्ण कधीच खाली करू नये, कारण पिठामध्ये थोडंसं तरी त्या डब्यामध्ये पीठ ठेवावं. पिठाचा डबा घासायचा असेल तर थोडं छोट्या डब्यामध्ये पीठ ठेवावं. पूर्ण प्लेन म्हणजे आपलं घर पूर्ण पीठ संपलेलं आहे आणि ते खाली झालेलं असं कधीच करू नये. दुसरी गोष्ट, कायमचा पैसा टिकून राहण्यासाठी तुमचा पैसा म्हणजे वेगवेगळ्या मार्गाने विविध मार्गाने पैसा आपल्याकडे स्वकष्टाचा येतो पण कायमचा निघून जातो, टिकत नाही. तर कायमचा पैसा टिकून राहण्यासाठी जो पिठाचा डबा आहे त्या पिठाच्या डब्यामध्ये एवढंच चांदीचं एक नाणं तयार करायचं. खूप छोटं, म्हणजे कोणी गरिबीतला गरीब व्यक्ती पण असेल ना तो सुद्धा घेऊ शकतो, त्याला खूप खर्च नाही लागणार. एक चांदीचं नाणं तयार करा, त्याच्यावर गणपती बाप्पा किंवा लक्ष्मी मातेचा फोटो असलेलं एक नाणं तयार करा. त्या नाण्याची विधिवत पूजा करा.
आणि त्या नाण्याची विधिवत पूजा करून झाल्यानंतर ते नाणं आपल्याला पिठाच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे आणि ते नाणं कधीच पिठाच्या डब्यामधून काढायचं नाही. ज्या घरामध्ये चांदीचं, लक्ष्मी मातेचं किंवा गणपती बाप्पाचं म्हणजे फोटो असलेलं नाणं पिठाच्या डब्यामध्ये ठेवलं, त्या घरामध्ये कधीही कायमचं म्हणजे पैसा टिकून राहतो, धनसंपत्ती टिकून राहते, लक्ष्मी वावरत असते आणि त्या घरामध्ये लक्ष्मी मातेची भरपूर कृपा होते आणि त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरते, त्या घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं, त्या घरामध्ये कधीच धन दौलत आणि पैशाची कधीच हानी होत नाही. त्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, पैशाल पैसा, पैशाल पैसा, पैशाल पैसा येत राहतो आणि कायमचा पैसा तुमचा टिकून राहतो. हा खूप साधा सोपा उपाय आहे, करून पहा. पुढची माहिती ही आहे की आपण जेव्हा पोळ्या किंवा भाकरी बनवतो, जो काय आपल्या चपातीचा म्हणजे चपाती ठेवण्याचा डब्बा आहे, तुमच्या पोळ्या ठेवायचा डब्बा आहे, भाकरी ठेवायचा डब्बा, किंवा मग पहिल्या कसं म्हणजे काड्यांची म्हणजे जाळीपासून म्हणजे तयार झालेली टोकरी, म्हणजे असं छोटूशी कशी अशी टोपली असायची भाकरी ठेवायला. आज पण गावच्या बायका बायका त्याच्यात ठेवतात, पण आता शक्यतो डब्यामध्ये पोळ्या आपण ठेवतो. गरम पोळ्या राहायचा डब्बा असो किंवा स्टीलचा असो, त्या डब्यामध्ये आपण ज्याच्यामध्ये भाकरी किंवा रोजच्या जेवणाच्या पोळ्या ठेवतो, कधीही पूर्ण रिकामं म्हणजे असं पहिल्या पण बायका, जुन्या बायका पण आपल्याला सांगायच्या, पूर्ण रिकामं भाकरीचं टोपलं म्हणायचे पहिले लोकं. म्हणून भाकरीचं खाली पूर्ण रिकामं टोपलं कधीच ठेवू नये. एक तुकडा तरी माझी आजी पण मला आठवायची, म्हणजे आजीकडे पण टोपलं ठेवायचे. तर पूर्ण आता संपल्या सगळ्या. आता कसं आहे, घरामध्ये 5 मेंबर आहेत आणि 2-2 चपात्या सगळे खात असतील तर 10 चपात्याच बरोबर बनल्या जातात. मग सगळ्यांनी 2-2 घ्यायच्या, ते रिकामं ते टोपलं रिकामंच असतं. त्या घरामध्ये हमेशा म्हणजे कुणाचं ना कुणाचं तरी आरोग्य बिघडतं, तब्येत बिघडती, पैसे टिकत नाही, काही ना काहीतरी वेगवेगळे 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 साडेसातीचे मार्ग चालूच राहतात. पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, हे आपण याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून आपल्याकडे चपाती ठेवायचा डब्बा असेल किंवा टोपला असेल, कधी पण एक घास का होईना एक तुकडा छोटूसा काढून त्या टोपल्यामध्ये ठेवायचा. पूर्ण सपाट कधीच करायचं नाही, थोडं तरी त्याच्यामध्ये ठेवायचं. आपली वटी पण कोणी पण भरतो ना, तर वटी भरतानासुद्धा आपली म्हणजे खणा नारळाची वटी भरताना जेव्हा आपल्या याच्यामध्ये गहू किंवा तांदळाने आपल्या याच्यावर वटी भरल्या जाते, तेव्हा आपण आपल्या वटीतले 4 दाणे परत त्या ताटामध्ये टाकत असतो आणि ते ताट पण प्रत्येक महिला खाली कधीच करत नाही. म्हणून महिलांनी हे महत्त्वाचे 3 कामं करा, तुमच्या घरामध्ये कधीच पैसा निघून जाणार नाही, कायमचा टिकून राहील आणि तुमच्या घरामध्ये कायमचा पैसा टिकून राहील. आणि विविध मार्गाने कितीही संकटामध्ये तुम्ही एखाद्या मोठं एखादा बिझनेस करत असेल किंवा मोठी प्रॉपर्टी घेत असेल, त्याच्यामध्ये पैसे कमी पडत असेल, तर हे उपाय केल्याने 100% कुठं ना कुठं तरी मार्गाने तुमच्याकडे 100% पैसा आल्याशिवाय राहणार नाही. तर ही खूप महत्त्वाची माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक नसेल केलं तर प्लीज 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 लाईक करा आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ.